जागतिक तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेल्या साईबाबांच्या पावनभूमीत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण कार्यक्रम अंतर्गत महिला मेळावा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेपासून एकही वंचित राहणार नाही अशी त्यांनी ग्वाही दिली. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1 कोटी 90 लाख महिलांना या योजनेचा लाभ अद्यापपर्यंत देण्यात आल्याचं सरकारकडून सांगण्यात येत आहे. या कार्यक्रमाला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार आशुतोष दादा काळे, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, माजी खासदार सदाशिव लोखंडे, माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, जिल्हाधिकारी सालीमठ साहेब आदी उपस्थित होते. सरकारकडून मुलींना व्यावसायिक शिक्षण मोफत केलं असल्याचं सांगण्यात येत आहे. अन्नपूर्णा योजनेतून 3 गॅस सिलेंडर, शेतकऱ्यांना वीजमाफी, शेतमालाला हमीभाव तसेच श्री साईबाबा संस्थानमधील 584 कर्मचारी कायम केल्याचं बोललं जातं. मात्र जिल्ह्यातील अनेक मंजूर घरकुलांचे लाभार्थींची काही रक्कम अद्यापही दिली गेली नसल्याचं अनेक नागरिकांनी यावेळी सांगितलेलं आहे. RS 24 Ramnath Sadaphal, Rahata.
नजारों में बाग में भी ऐसा गुलाब नहीं.